हॅलो फ्रेंड्स, ShivanyaCreation या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापूर्वक स्वागत आहे. आज आपण सिलाईबद्दल बेसिक माहिती जाणून घेणार आहोत, म्हणजेच की मेजरमेंट कसं घ्यायचं. मेजरमेंट म्हटलं की आपलं इंच टेप येणारच, तर आपण इंच टेपची माहिती जाणून घेणार आहोत सर्वप्रथम. तर आता हे सगळे महत्त्वाचे माप म्हणजे इथून इथवर हे एक इंच, हे इथून इथवर एक इंच आपलं, आणि इथून वन टू टू रेषा म्हणजेच पाव इंच, परत वन टू थ्री फोर हे अर्धा इंच, हे पाऊण इंच आणि हे एक इंच, हे झिरो पॉईंट टू फाईव्ह, हे झिरो पॉईंट फाईव्ह झिरो, हे झिरो पॉईंट सेवन फाईव्ह म्हणजेच पाऊण इंच आणि हे एक इंच. परत एकदा सांगते, इथून हे दोन रेषा म्हणजेच पाव इंच म्हणजे झिरो पॉईंट टू फाईव्ह, हे वन टू थ्री फोर म्हणजेच अर्धा inch zero point five zero, one two three four five one two three four five six म्हणजेच झिरो पॉईंट सेवन फाईव्ह पाऊण इंच आणि हे एक इंच. समज आता इथून इथवर, तर आता हे किती झालं, हे इथून इथे हे वन इंच, हे टू इंच, वन इंच, हे टू इंच आणि हे सॉरी, हे two point zero five, two point two five म्हणजे सव्वा दोन इंच. आता हे तीन आणि हे थ्री पॉईंट टू फाईव्ह. आता हे थ्री पॉईंट सेवन फाईव्ह म्हणजेच पावणे चार इंच. इथून इथून पावणे चार inch, three point seven five. तर अशा प्रकारे आपल्याला हे इंच टेप आपला, I hope तुम्हाला हे समजलं असेल. जर आपल्याला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.